मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची राज्यात सर्वाधिक चर्चा आहे. या योजनेची मोठी अपडेट मिळाली असून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत लाभार्थी महिलांना लवकरच पैसे मिळणार असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. सत्ताधारी महायुती सरकारच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळणारी आर्थिक मदत येत्या पंधरा ऑगस्ट रोजी लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. या योजनेअंतर्गत सरकार एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील पात्र लाभार्थ्यांना दरमहा पंधराशे रुपयांचे अर्थसहाय्य करणार आहे. त्यामुळे या योजनेचा लाभ घेण्यासाठी कागदपत्रांची जुळवाजुळव करण्यासाठी महिलांची मोठी गर्दी होत आहे. राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी नुकताच महाराष्ट्राचा अतिरिक्त अर्थसंकल्प सादर केला. त्यात त्यांनी बहुचर्चित मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना घोषित केली. या योजनेअंतर्गत राज्यातील एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील महिलांना दरमहा पंधराशे रुपयाचे अर्थसहाय्य केले जाणार आहे. ही योजना एक जुलैपासून लागू झाली, तिचा जी आर ही जारी झाला. या महत्त्वाकांक्षी योजनेचा राज्यातील साडेतीनशे कोटी महिलांना लाभ होण्याचा अंदाज आहे. सोळा जुलै रोजी तात्पुरत्या पात्र लाभार्थ्यांची यादी प्रसिद्ध केली जाईल. त्यानंतर एक ऑगस्ट रोजी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध केली जाईल. त्यानंतर चौदा ऑगस्टला लाभार्थी महिलांच्या खात्यात पैसे जमा करण्याची प्रक्रिया सुरू होईल. साधारणतः पंधरा ऑगस्ट पर्यंत राज्यातील सर्व महिलांना ही रक्कम मिळेल. त्यानंतर दर महिन्याच्या पंधरा तारखेला महिलांच्या खात्यात पंधराशे रुपयांची रक्कम जमा करण्यात येईल असे सांगितले जात आहे.